श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांच्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. श्री स्वामी समर्थांच्या कृपेने तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण हो आणि तुमचा दिवस आनंदाचा हो. यंदा रविवारी 24 मार्च रोजी होळी आली आहे. यालाच आपण हुताशनी पौर्णिमा देखील किंवा शिमगा देखील म्हणतो. या दिवशी आपण असा एक उपाय करायचा आहे की ज्यामुळे आपल्या आर्थिक समस्या दूर होतील, आपल्या पैशाची अडचणी दूर होतील. आता असे बरेचसे लोक आहेत की जे खूप प्रयत्न करतात, खूप कष्ट करतात, पण त्यांची पैशाची अडचण काही दूर होत नाही, ते सुटत नाही. अनेकांच्या डोक्यावर खूप कर्ज असतं, एक कर्ज फिटलं की दुसरं कर्ज चढतं. खूप कष्ट करतात तरी देखील हे काय त्यांच्या समस्या दूर होत नसतात. तर या सगळ्या समस्यांवरती ज्योतिषशास्त्रात एक उपाय सांगितला आहे. हा उपाय तुम्ही होळी दिवशी करायचा आहे. या दिवशी जर हा उपाय आपण केला तर आपल्याला नक्कीच याचा लाभ होईल. होळी दिवशी आपण होळीत बऱ्याच गोष्टी अर्पण करत असतो, जसे की नारळ, कोणी लोक नारळ अर्पण करतात, कोणी पुरणपोळी अर्पण करतात. ह्या होळीमध्ये प्रत्येक गोष्ट अर्पण करण्यामागे काही ना काही कारण असते. आता आपण अशी कोणती गोष्ट होळीमध्ये अर्पण करायची आहे की ज्यामुळे आपली पैशाची समस्या सुटेल ते बघूयात. तुम्ही जर होळीमध्ये नारळ अर्पण करत असाल, नारळ अर्पण करण्यासोबतच आपण कणकीचा दिवा देखील अर्पण करायचा आहे. कणकीचा पंचमुखी दिवा बनवायचा आहे आणि तो आपण होळीमध्ये अर्पण करायचा आहे. दिवा बनवल्यानंतर कणकीचा दिवा पंचमुखी दिवा बनवायचा आहे. त्यामध्ये मोहरीचं तेल घालायचं आहे, काळे तीळ घालायचे आहेत, कुंकू आणि अक्षता टाकून हा दिवा होळीत टाकायचा आहे. दिवा अर्पण करून झाल्यानंतर प्रार्थना करायची आहे की ज्या काही तुमच्या पैशाच्या समस्या असतील त्या दूर होत आणि पैसा येण्याचे अनेक मार्ग तुमच्यासाठी मोकळे होत. अशी प्रार्थना करून झाल्यानंतर मागे वळून न बघता सरळ घरी जायचं आहे. घरी गेल्यानंतर हातपाय धुवून घ्यायचे आहेत. हा उपाय केल्यानंतर तुम्हाला नक्कीच त्याचा फायदा होईल आणि आर्थिक समस्या दूर होतील. पण हा उपाय करत असतानाच तुम्ही स्वतःचे कष्ट देखील करायचे आहेत, मेहनत देखील करायची आहे, कारण ते खूप गरजेचं असतं. मेहनत आणि कष्टाशिवाय पर्याय नाही. त्यासोबतच आपण हा उपाय करायचा आहे. या व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती तुम्हाला जर आवडली असेल तर तुम्ही या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केला असेल तर लाईक आणि शेअर करा. श्री स्वामी समर्थ.